नमस्कार, मी Rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काल चार जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या यवतमाळ वाशीम loksabha मतदारसंघाचा येत्या पाच वर्षासाठी कोण खासदार राहील याचे चित्र स्पष्ट झाले. महायुतीचे उमेदवार rajshri patil यांचा तब्बल चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर मतांनी पराभव करत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी विजय मिळवला आहे. यवतमाळचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांच्या मार्फत विजय प्रमाणपत्र देऊनही त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आलेला आहे. आता जे आपले मतदाता आहे त्यांना एक प्रश्न पडलेला आहे, मुळात जे आपले मतदारसंघ आहेत त्यामधून कोणत्या मतदारसंघामधून किती मतदान गेले आणि कोणाला कशा प्रकारे गेले याची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी त्यांना जाणून घ्यायची आहे. त्यासंबंधी आपल्या चॅनलवर कमेंट सुद्धा आल्या होत्या. आता हा व्हिडिओ त्यांच्याचसाठी आहे. यवतमाळ मार्फत, यवतमाळातील जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत जी आम्हाला फायनल शीट आलेली आहे त्यामध्ये सर्व जी आकडेवारी आहे स्पष्टरित्या उल्लेखित आहे. आता ती सर्व माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हा सर्वांना एक देण्याचा प्रयत्न करत आहे. एका प्रेक्षकाची अशीही कमेंट होती की जे समनक जनता पार्टीचे उमेदवार आहे अनिल राठोड यांची आकडेवारी स्पष्ट करा. आता तोही प्रश्न यामध्ये निकाली लागून जाईल. मुळात जी लढत होती ती shivsena वर्सेस shivsena होती. त्यामध्ये जी rajshri patil वर्सेस संजय देशमुख अशी होती. आता कोणाला कशा प्रकारे कोणत्या मतदारसंघातून किती मतदान पडले ते तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम त्यामध्ये जे आपलं pusad आहे, दिग्रस आहे, यवतमाळ आहे, राळेगाव आहे, कारंजा आहे आणि वाशीम आहे. तुमच्या सर्वांना एक गोष्ट आठवणच असेल, पुसदच्या आमदारांनी असं म्हटलं होतं की जे सर्वाधिक लीड आहे महायुतीचे उमेदवार rajshri patil यांना pusad मधूनच राहील. आता तो त्यांचा शब्द खरा झाला का, नेमकी खरी परिस्थिती काय, तो प्रश्न आणि त्याचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्वांना समजून येईल. आता सर्वप्रथम आपण आपल्या पुसदचा विचार करू. त्यामध्ये जे rajshri patil आहे त्यांना एकोणऐंशी हजार नऊशे चौऱ्याऐंशी मत मिळाले आपल्या पुसदमधून, तर जे संजय देशमुख आहे यांना शहात्तर हजार सातशे शहाऐंशी असे मत मिळाले आहे. फक्त जवळपास तीन हजार मतांचा डिफरन्स यामध्ये दिसून येतो, फक्त तीन हजार.
आपल्या loksabha जे निवडणूक झाली त्याच्या दृष्टिकोनातून आणि जे मोठमोठे हेवे दावे केले त्याच्या दृष्टिकोनातून हा आकडा खूपच मोठा वाटतो का? आता यावर मतदाता म्हणून तुम्ही तुमचे मत स्पष्ट करा. त्यानंतर आपण जाऊ दिग्रसकडे. दिग्रसला जे rajshri patil आहे त्यांना सत्त्याण्णव हजार पाचशे वीस मत मिळाले असून जे संजय देशमुख आहे त्यांना एक लाख सहा हजार एकशे सत्याऐंशी मत मिळाले आहे. त्यानंतर जे यवतमाळ आहे, यवतमाळमधून सत्त्याण्णव हजार तीनशे एकतीस मत हे rajshri patil यांना मिळाले असून नव्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर मत हे संजय देशमुख यांना मिळाले आहे. त्यानंतर राळेगाव, राळेगावमध्ये पंच्याहत्तर हजार सहाशे सतरा मत हे rajshri patil यांना मिळाले, तर एक लाख दोनशे चौऱ्याण्णव मत हे संजय देशमुख यांना मिळाले. कारंजामध्ये rajshri patil यांना त्र्याहत्तर हजार नऊशे बावन्न मत मिळाले, तर संजय देशमुख यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे चौदा मत मिळाले. त्यानंतर जे वाशिम आहे, वाशिम मधून rajshri patil यांना चौऱ्याहत्तर हजार एकशे दहा मत, तर संजय देशमुख यांना एक लाख तेरा हजार आठशे एकोणपन्नास मत हे मिळालेले आहे. यात सर्वात मोठा प्रश्न असा इथे उपस्थित होतो, जर rajshri patil यांच्या पाठीमागे आपण जर बघितलं तर पुसदचे नाईक घराणे, त्याचप्रमाणे जे खासदार आहेत भावना गवळी या त्यांचा दांडगा अनुभव, त्याचप्रमाणे जे दिग्रसचे पालकमंत्री संजय राठोड हे त्यांचाही अनुभव, त्यांचीही पावर, हे सर्व गोष्टी rajshri patil यांच्या पाठीमागे होत्या, त्यांच्या सोबत होत्या. परंतु जर जे आकडेवारी दृष्ट्या मी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर सर्वाधिक जे संजय देशमुख यांना मत हे वाशिम मधून पडलेलं आहे आणि दोन नंबरवर जे मत आहे ते दिग्रस यामधून पडलेलं आहे. नेमकं याचे कारण काय? ज्याप्रमाणे पालकमंत्री असो, भावना गवळी असो, यांनी ताकदीनिशी सांगितलं होतं की मताधिक्य हे आपलेच, परंतु ती गोष्ट इथे का साध्य झाली नाही हाही सर्वात मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. याचे कारण जर आपण मागे बघितले तर जे सीट कन्फर्म होणार होती किंवा जे सीट जे तिकीट कन्फर्म झालं, जे तिकीट भावना गवळी यांना मिळणार होतं तेच तिकीट ऐनवेळी rajshri patil यांना मिळालं आणि कुठेतरी जे खासदार भावना गवळी यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर नाराज झाले. आणि ज्याप्रमाणे आपण बघत आहे की जे संजय राठोड आहेत पालकमंत्री यांचा आणि जे खासदार भावना गवळी यांचा संघर्ष, याचमुळे कुठेतरी त्याचा फटका हे rajshri patil यांना तर बसला नसेल.
हाही सर्वात मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. आता मतदाता म्हणून तुम्हाला काय वाटते, तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये नोंदवा. मुळात एक म्हण जी अगदी प्रसिद्ध आहे त्यामध्ये आपलेच गद्दार अशा प्रकारची म्हण ही कुठेतरी pusad शहरामध्ये बोलल्या जात आहे. ही म्हण कितपत खरी हाही प्रश्न तिथे उपस्थित होतो. आता मतदाता म्हणून त्यावरही तुम्ही प्रकाश टाका. आता जे आपल्या एका प्रेक्षकांनी कमेंट केली होती की जे समनक जनता पार्टीचे उमेदवार आहे अनिल राठोड यांना कोणत्या मतदारसंघामधून किती मत पडले, आता त्याचीही आकडेवारी आपण या व्हिडिओमधून स्पष्ट करू. समनक जनता पार्टीचे उमेदवार आहे अनिल राठोड यांना pusad वीस हजार पाचशे वीस मत मिळालेले आहे. दिग्रस मधून पाच हजार नऊशे बासष्ट मत हे मिळालेले आहे. यवतमाळ मधून तीन हजार त्रेपन्न मत, त्याचप्रमाणे राळेगाव मधून दोन हजार सातशे ऐंशी मत, कारंजामधून आठ हजार चारशे एक मत आणि वाशिम मधून पंधरा हजार चारशे एकोणसाठ मत असे मत त्यांना मिळाले आहे. आता एकूण जे आपले rajshri patil आहे यांच्या मताचा जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर त्यामध्ये पाच लाख तीनशे चौतीस मत त्यांना एकूण मत मिळाले आहे. आणि तेच जे संजय देशमुख आहे त्यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात मत हे मिळाले आहे. आणि जे अनिल राठोड आहे त्यांना छप्पन्न हजार तीनशे नव्वद मत हे मिळाले आहे. मुळात ज्याप्रमाणे मी पहिले संदर्भ दिला की ही जे लढाई होती ही shivsena वर्सेस shivsena होती. आता यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे जे pusad एक चर्चा रंगलेली आहे, ज्याप्रमाणे आता सांगितलं की आपलेच गद्दार, आता या विषयाकडे जे महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी विचारमंथन करेल का, त्या विषयाकडे लक्ष देईल का, खरंच त्याचं त्या विषयाचं गांभीर्य जाणून घेईल का, हेही सर्वात मोठा बघायचा विषय झाला आहे. आता बघूच आणखी समोर काय काय घडते. तुमचा जे काही अभिप्राय असेल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि बघत रहा the times of pusad. धन्यवाद.